कोरेगावची वारी देवापेक्षा पडते भारी, तिथं दुश्मन आग पेरी.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक नवीन कविता घेऊन आलेलो आहे. ती कविता जर तुम्हाला आवडली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
ओके, तर कविता अशी आहे. आली 1 जानेवारी, आली 1 जानेवारी, करी भीमा कोरेगावची वारी. आली 1 जानेवारी, करी भीमा कोरेगावची वारी. घाली कपडे भारी भारी या महाराच्या पोरी, घाली कपडे भारी भारी या महाराच्या पोरी. आमच्यावर दुश्मन जळतीया, आमच्यावर दुश्मन जळतीया, भीमा कोरेगावला गाडी ही पळतीया. आमच्यावर दुश्मन जळतीया, भीमा कोरेगावला गाडी ही पळतीया. आमची ताकद वाढतीया, आमची पावर वाढतीया, दुश्मन मान खाली ही करतीया. आमची पावर वाढतीया, दुश्मन मान खाली ही करतीया. आली 1 जानेवारी, आली 1 जानेवारी, करी भीमा कोरेगावची वारी. आली 1 जानेवारी, करी भीमा कोरेगावची वारी. आम्ही त्यांना पडतो भारी या महाराच्या पोरी, आम्ही त्यांना पडतो भारी या महाराच्या पोरी. आमच्या बोट कोण करी, आमच्या बोट कोण करी, आम्ही काढू संविधान सुरी. आमच्या बोट कोण करी, आम्ही काढू संविधान सुरी. आम्ही त्यांना पडतो भारी या महाराच्या पोरी, आम्ही त्यांना पडतो भारी या महाराच्या पोरी. आली 1 जानेवारी, आली 1 जानेवारी, घाली कपडे भारी भारी. आली 1 जानेवारी, घाली कपडे भारी भारी. आम्ही महाराच्या पोरी, त्यांना पडतो आम्ही भारी. आम्ही महाराच्या पोरी, आम्ही पडतो भारी भारी. अरे दुश्मना, अरे दुश्मना, अरे दुश्मना, संविधान मान, तुला भेटल मोठा सन्मान. अरे दुश्मना, अरे दुश्मना, संविधान मान, तुला भेटन मोठा सन्मान. तू ठेव जरा जाण, नको होऊ बाळतान. तू ठेव जरा जाण, नको होऊ बाळतान. आली, आली 1 जानेवारी, करी भीमा कोरेगावची वारी. आली 1 जानेवारी, करी भीमा कोरेगावची वारी.
आम्ही कपडे घाली भारी भारी या महाराच्या पोरी, कपडे घाली भारी भारी या महाराच्या पोरी. भीमा कोरेगावची वारी देवापेक्षा पडते भारी, भीमा कोरेगावची वारी देवापेक्षा पडते भारी. तिथं दुश्मन आग पेरी आम्ही त्याला पडतो भारी, तिथं दुश्मन आग पेरी आम्ही त्याला पडतो भारी. आली 1 जानेवारी, आली 1 जानेवारी, करी भीमा कोरेगावची वारी. आली 1 जानेवारी, करी भीमा कोरेगावची वारी. आम्ही घाले कपडे भारी भारी या महाराच्या पोरी, घाले कपडे भारी भारी या महाराच्या पोरी, घाले कपडे भारी भारी या महाराच्या पोरी.